नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सोळाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. अकरा. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य करीत राहणं हाच परमार्थ. श्री महाराज सांगतात, फळाची अपेक्षा ठेवून आपण जी कृती करतो ते कर्म होय. फळाची काहीही अपेक्षा न ठेवता आपण जे कर्म करतो ते कर्तव्य ठरतं आणि असं कर्तव्य भगवंताच्या स्मरणात करीत राहणं हाच परमार्थ. हे करत असताना भगवंताला दृष्टीआड होऊ न देणं याचंच नाव अनुसंधान होय. भगवंताच्या अनुसंधानाने प्रपंचाला व्यापून ठेवलं पाहिजे. प्रपंचातला कोणताही उद्योग करताना अनुसंधान टिकवावं, अनुसंधानाचा अभ्यास करावा. भगवंताचं अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जातं. भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करावा आणि जे फळ मिळेल त्यात समाधान मानावं. भगवंताच्या स्मरणात प्रपंच सुखाचा करणं हाच खरा परमार्थ. आपण अडाणी झाल्याशिवाय, म्हणजे आपली विद्या आणि मोठेपणा विसरल्याशिवाय परमार्थ साधत नाही. बारा. परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही, तर तो निव्वळ स्वतः करता आहे. श्री महाराज सांगतात, परमार्थ हा आपल्याशीच करायचा अभ्यास आहे. परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचा अभ्यास आहे. मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येतं. आपला परमार्थ जगाला जितका कमी दिसेल तितका आपल्याला फायदेशीर आहे. अंतर्यामी स्थिर होणं, स्वरूपात येणं, सावधानता ठेवणं, दगदग सोडणं हाच परमार्थ होय. सतत आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करणं याचंच नाव परमार्थ. परमार्थात भगवंताचं स्मरण ठेवण्याचं काम आपल्याला स्वतःलाच करायला पाहिजे. खरा परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नसून तो स्वतः करता आहे. परमार्थाला स्वतःपासूनच सुरुवात करायची असते. तेरा. परमार्थात महत्त्व वृत्ती स्थिर होण्याला आहे आणि भगवंताचं अनुसंधान हाच वृत्ती स्थिर ठेवण्याचा एकमेव उपाय आहे. श्री महाराज म्हणतात, वृत्ती स्थिर असली पाहिजे. एकीकडून मनाचं संयमन आणि दुसरीकडून भक्तीचा जोर असला म्हणजे परमार्थ लवकर साधतो. बाह्य जगाचे आघात आपल्यावर होतात, त्यामुळे आपली जी प्रतिक्रिया होते मग ती सुखाची, दुःखाची, अभिमानाची, कामाची, लोभाची कसलीही असो, तिचं नाव वृत्ती. ही वृत्ती स्थिर ठेवणं हा खरा परमार्थ होय. शांती ही परमार्थाची पहिली पायरी आहे. खरं पाहता आपली बुद्धी लवचिक आहे. आपल्या वृत्तीवर कशाचाही परिणाम होतो, म्हणून आपल्या मागे भगवंताचा आधार हवा. आपण त्याचे आहोत आणि जे जे होतं ते त्याच्या इच्छेने होतं असं समजून वागावं. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचं आहे.
आतमध्ये भगवंताचं अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. चौदा, अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो. श्री महाराज सांगतात, परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीपणावर वगैरे कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, शुद्धता, आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे. आपलं अंतःकरण नेहमी शुद्ध ठेवावं. रात्री निजण्यासाठी अंथरुणावर पडलं असताना आपल्या अंतरंगात शोधून पाहावं की मी कुणाचा द्वेष मत्सर करतो का? असं असेल तर ते मनातून जबरीने काढून टाकावं. ते थोडं जरी शिल्लक राहिलं तरी आपल्या परमार्थाच्या आड येणार आहे. आपलं अंतःकरण इतकं शुद्ध आणि सरळ असावं. आपण तर कुणाचा द्वेष मत्सर करू नयेच नाही, परंतु दुसरा कोणी आपला द्वेष करत असेल ही कल्पनासुद्धा आपल्याला येता कामा नये. भगवंताची सेवा शुद्ध भावनेनेच होऊ शकते. ह्या भावनेचं मूळ प्रत्येकाच्या हृदयात असतं. ही शुद्ध भावना आपल्याला तारते, मंदिर आणि समाधी तारत नाही. श्री महाराज सांगतात की अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो. त्यासाठी पारमार्थिक मनुष्याने प्रत्येक प्रसंगात आपलं अंतरंग तपासून बघावं. अंतरंगात जरासुद्धा अशुद्धता आली की ते साफसूफ करावं. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अनेक प्रसंगातून आपली वृत्ती सारखी बदलत राहते. कधी कोणाविषयी राग येतो, कधी कोणाविषयी द्वेष निर्माण होतो, कधी मत्सर वाटतो, कधी असूया वाटते, कधी आढ्यता वाटते, कधी तिरस्काराची भावना निर्माण होते, कधी चीड उत्पन्न होते. या भावना मनाच्या तळाशी साचलेल्या असतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीविषयी आपल्या मनात राग असेल तर जोपर्यंत ती व्यक्ती समोर येत नाही तोपर्यंत मनाच्या वरच्या अंगात फारशा द्वेषयुक्त भावना निर्माण होत नाहीत. पण ती व्यक्ती समोर आली रे आली की मनाच्या अंतरंगातून राग द्वेष उफाळून वर येतो. ज्या प्रसंगामुळे त्या व्यक्तीचा राग आपल्याला आला असेल तो प्रसंग, त्यावेळी ती व्यक्ती आपल्याशी कसं वागली, कसं बोलली हे सगळं आठवतं. मन अशुद्ध बनतं. अशा अनेक प्रसंगात आपल्या मनाची अशुद्धता आपल्याला जाणवत असते. मन अशुद्ध झालं की उपासना नीट होत नाही, स्वाभाविक आनंदात बिघाड होतो, अस्वस्थता, अस्थिरता येते. या सर्व गोष्टींमुळे परमार्थ साधला जाण्यात अडचणी निर्माण होतात. मग अंतरंग शुद्ध कसं करावं? तर श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रोज आपलं अंतरंग तपासून पाहावं. काही प्रसंग असे घडलेले असतात की त्यावेळी आपल्या मनाला अत्यंतिक क्लेश झालेले असतात. कुणामुळे तरी आपण खूप मानसिक त्रास सहन केलेला असतो. अशा व्यक्तीविषयीच्या नकारात्मक भावना मनातून सहजतेने बाहेर पडत नाहीत. ज्यावेळी मनामध्ये नकारात्मक भावना उचंबळून येतील त्यावेळी मनातल्या मनात नामस्मरण करायला सुरुवात करावी. आपलं लक्ष उपासनेवर केंद्रित करावं आणि ज्या गोष्टींमुळे आपल्या मनात अस्वस्थता निर्माण झाली आहे अशा नकारात्मक गोष्टींना सत्यत्व देऊ नये. अगदी कमीत कमी महत्त्व द्यावं. जे घडलेलं आहे ते परमेश्वराच्या इच्छेनेच घडलेलं आहे आणि आपले सद्गुरू आपल्याला सांभाळत आहेत असं पूर्णपणे समजून नामस्मरणात बिघाड होणार नाही हे बघावं. अशा तऱ्हेने एकीकडे नामस्मरण करत असताना दुसरीकडे अंतरंग तपासण्याचा अभ्यास चालू ठेवावा. आधी घडून गेलेल्या अप्रिय घटनांमुळे निर्माण झालेल्या नकारात्मक आणि अशुद्ध भावना नामस्मरणाच्या आवर्तनात मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी आपल्या सद्गुरूंची करुणा भाकावी. कालांतराने मनाची शुद्धता राखण्याकडे आपला प्रवास सुरू होतो. श्री महाराजांनी उपदेश केल्याप्रमाणे मनाचा शुद्ध भाव राखण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. कोणाबरोबरही स्वतःची तुलना करू नये, म्हणजे असूया किंवा मत्सर वाटत नाही. आढ्यतेने अहंभावाने कोणाशी वागू नये, सर्वांशी प्रेमाने वागावं. ते प्रेम आपल्या नजरेतून, वागण्या बोलण्यातून, देहबोलीतून दिसलं पाहिजे. आपण प्रेमाने वागलो तर समोरचा माणूस आपल्याशी प्रेमानेच वागतो. आपण कोणाचा रागराग आणि चिडचिड करून मनाची अस्वस्थता वाढवू नये. रोज नवीन अस्वस्थतेचे प्रसंग निर्माण करू नयेत. अशा पद्धतीने अंतःकरण शुद्ध झालं की मग परमेश्वरीय शक्तीला आणि सद्गुरूंच्या सत्तेला आपल्या अंतरंगात विसावण्यासाठी जागा तयार होते. आपला अंतरंग जर कोणाविषयीच्या रागाने, द्वेषाने, मत्सराने, तिरस्काराने भरलेला असेल तर तिथे परमेश्वराचं आणि सद्गुरूचं अधिष्ठान निर्माण होऊ शकत नाही. म्हणून अंतःकरण अशुद्ध बनलं की ज्यामुळे ते अशुद्ध बनलेलं आहे तो राग, अभिमानी वृत्ती, द्वेष, चीड, असूया, मत्सर, आढ्यता, न्यूनगंडाची प्रवृत्ती ताबडतोब बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे अंतःकरणाची शुद्धता प्राप्त होते. आणि श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो. पंधरा. परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य असतो. श्री महाराज सांगतात, देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता आली त्याप्रमाणे भगवंताचा विसर पडू न देता त्याचं स्मरण सारखं ठेवलं तर त्याच्याशी एकरूपता का नाही होणार? परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य असतो. सोळा. परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळवलेलं टिकवणं हेच जास्त कठीण आहे. श्री महाराज सांगतात, आपल्या देहाची वाढ जशी नकळत होते तशी आपली पारमार्थिक उन्नतीही आपल्या नकळत झाली पाहिजे. ती कळली तर सर्व फुकट जाण्याचा संभव असतो.
भगवंताचं अस्तित्व आपल्याला जास्त पटत चाललं किंवा भगवंताच्या कर्तृत्वाची साक्ष जास्तीत जास्त अनुभवाला येऊ लागली की परमार्थामध्ये आपली प्रगती झाली असं समजावं. झाड लावल्यावर ते किती वाढलं हे कोणी रोज उकरून पाहत नाही. त्याप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागे लागू नये, त्यामुळे प्रगती खुंटेल. परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळवलेलं टिकवणं हेच जास्त कठीण आहे. ज्याला मी काहीतरी झालो असं वाटतं तो काहीच झालेला नसतो. अशा माणसाने फारच सांभाळलं पाहिजे. सतरा. परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तिथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचं नाही. श्री महाराज सांगतात, परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा आढळण्यासारखा श्रद्धेने करावा. पण आपण आहोत अर्धवट, म्हणजे पूर्ण कळलेलं नसून आपल्याला ते कळलं आहे असं वाटतं. अशा माणसाला शंका फार आणि त्याचं समाधान करणंही फार कठीण जातं. अमुक एक खरं आहे असं कळूनसुद्धा ज्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्य खरा अज्ञानी. जे अनुभवाने सुधारले ते शहाणे भले. परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तिथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचं नाही. ज्याची वृत्ती सुधारून भगवंताकडे लागली त्यालाच खरा परमार्थ कळला. श्रद्धेशिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही. दुःखात असताना आपण आपलं जीवन प्रारब्धाच्या, ग्रहांच्या, संचिताच्या किंवा भविष्याच्या हाती आहे असं म्हणतो, परंतु ते भगवंताच्या हाती आहे ही श्रद्धा उडून आपण त्याला विसरतो. आपण आपल्या शंकेचे समाधान करू शकत नाही, त्यासाठी आपण कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. आपण आजपर्यंत जगलो याला काय कारण सांगता येईल? आपण मेलो नाही म्हणून जगलो इतकंच. मी कसा जगलो याचं कारण कुणालाही सांगता येणार नाही. म्हणून राखणारा भगवंत आहे ही श्रद्धा असावी. ही सृष्टी भगवंताने उत्पन्न केली. सृष्टीमध्ये भगवंत सर्व ठिकाणी भरलेला आहे. तो आनंदमय आहे. आपण त्याचे अंश आहोत. मग आपण दुःखी का? याचं उत्तर असं की देव आहे असं खऱ्या अर्थाने आम्हाला वाटत नाही. आम्ही श्रद्धेने साधन करत नाही. श्रद्धेशिवाय कधी कुणाला परमार्थ साधायचा नाही. श्रद्धा ही फार बळकट आणि मोठी शक्ती आहे. श्रद्धेने जे काम होईल ते कृतीने होणं कठीण जातं. विद्वानांची मतं आपापसात जमत नाहीत आणि त्यामुळे आपली श्रद्धा डळमळते आणि मग आपल्याला आणखी वाचन केल्याशिवाय चैनच पडत नाही. आपल्या स्वभावामध्ये भगवंताच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे. आपण आपल्या स्वतःवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी आपलं काम होईल. नामात भगवंत आहे ही श्रद्धा ठेवावी आणि अखंड भगवंताच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा. हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. अठरा. परमार्थ हा समजुतीचा आहे, उगीच कष्ट करण्याचा किंवा पारायणाचा नाही.
श्री महाराज सांगतात, नुसते गिरीकंदरात जाऊन कुठे परमार्थ साधत असतो का? तसं असतं तर तो माकडांनाही साधला असता. परमार्थात नियम थोडाच करावा, पण तो शाश्वताचा असावा, जेणेकरून भगवंताचं प्रेम लागेल याबद्दल असावा आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा. परमार्थ म्हणजे आपली सहजावस्था झाली पाहिजे. अशी अवस्था व्हायला अंतरंगाची ओळख करून घ्यायला पाहिजे, म्हणजेच अंतर्मुख बनायला पाहिजे. परमार्थ म्हणजे अखंड सावधानता होय. असावे सर्वांचे पण नसावे कोणाचे, अशा वृत्तीने जो राहील त्याला लवकर परमार्थ साधेल. एकोणीस. परमार्थ तीनपैकी एका गोष्टीने साधू शकेल. एक, देहाने साधूची संगत. दोन, संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याप्रमाणे पुढे आचरण. तीन, भगवंताचं नामस्मरण. श्री महाराज सांगतात, नाम घेतल्याने भगवंताची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल. संतांनी सांगितलेले संशय न घेता विश्वासाने करणं ही पहिली पायरी आणि ते पुढे निश्चयाने, श्रद्धेने, प्रेमाने चालू ठेवणं ही शेवटची पायरी. हा शाश्वत समाधानाचा मार्ग आहे. परमार्थाला सदाचरणाची फार जरुरी आहे. उगीच भलत्याच्या सांगण्याला भुलू नये आणि ती अधर्माच्या मार्गाला जाऊ नये. आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने, कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावं ठेवतील. प्रपंचात सुख लाभावं म्हणून आपण देवाचं करतो आणि लौकिकासाठी नीतिधर्माने वागतो. मग त्यातून शाश्वताचं सुख कसं लाभेल? अंगावर चांगले दागिने घातले, उत्तम लुगडं नेसलं, पण कुंकू जर कपाळाला नसेल तर त्या सर्वाची काय किंमत? तसंच देवाचं प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही. खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे. विद्वान लोक तो उगीचच अवघड करून सांगतात. चांगलं काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ साधेल. वीस. परमार्थात नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. श्री महाराज सांगतात, देवाचं नाम घ्यावं, नीतिधर्माचं आचरण करावं, प्रेमाने वागावं आणि लोकांना मदत करावी, यालाच परमार्थ म्हणतात आणि तो प्रत्येकाने मनापासून करावा. भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते. सदैव नामात राहण्याचा प्रयत्न करा, नीतीला धरून राहा, त्यानेच तुम्हाला भगवंत भेटेल. परमार्थात नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. जो शुद्ध मनाने परमेश्वराचं चिंतन, नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तत्पर असतो. ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी आणि तो खरा सद्व्यवसाय.
सदाचरण, नीतिधर्माचं आचरण हा परमार्थाच्या इमारतीचा पाया आहे. नीती जर सांभाळली नाही तर पुढच्या कर्मांचा फारसा उपयोग होत नाही. परस्त्री माते समान माना, परद्रव्याची अभिलाषा बाळगू नका आणि परनिंदेला विष्ठा समजून त्याग करा. या तीन गोष्टींना फार सांभाळा. परमार्थाची इमारत या तीन गोष्टींवर उभी करायची आहे. राम करना ही भावना ठेवून नामात राहणं म्हणजे परमार्थरूपी इमारतीत आनंदात राहणंच होय. श्री महाराज सांगतात की भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते. बऱ्याचदा असं आढळून येतं की एखादी व्यक्ती उपासनेच्या मार्गावर वाटचाल करत नसते. अशा वेळी अशा व्यक्तीचं तत्त्वज्ञान असं असतं की नुसतं देवदेव करण्यापेक्षा लोकांशी चांगले वागा, समाजाची सेवा करा, माणसात देव पहा इत्यादी. हे तत्त्वज्ञान एका बाजूला पटण्यासारखं देखील असतं. आध्यात्मिक तत्त्वज्ञान देखील सर्वाभूती भगवद्भाव ठेवावा हेच सांगतं. पण इतरांशी नीतिमत्तेने वागताना भगवंताचं त्याला अधिष्ठान नसेल तर ती नीती पोरकी समजावी असं श्री महाराज सांगतात. कारण त्या नीतीला परमेश्वराचा आधार नसल्याकारणाने मी लोकांशी चांगलं वागतो, मी समाजासाठी काहीतरी चांगलं करतो याचा अभिमानच उत्पन्न होतो. जेव्हा आपल्याकडून दुसऱ्याला मदत केली जाते तेव्हा आपण खरं तर निमित्त मात्रच असतो. ती परमेश्वराची आणि सद्गुरूचीच योजना असते. पण आपण मात्र चांगलं वागल्याचा अभिमान आणि त्यातून निर्माण होणारी मनाची सुखावह अवस्था बाळगून बसतो. आज आपण ज्या व्यक्तीशी चांगलं वागलो आहोत किंवा ज्या व्यक्तीला आपण मदत केली आहे तीच व्यक्ती उद्या आपल्याशी वाईट वागली की लगेच माणसात देव पहा ही भावना उडून जाते आणि आपण आपल्या खऱ्या मूलभूत पातळीवर येतो. पण हेच आपल्या नीतिमत्तेला भगवंताचं अधिष्ठान असताना म्हणजे उपासना म्हणून आणि सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून आपण जेव्हा नीतीने वागतो तेव्हा आपल्या हातून घडलेल्या कोणत्याही चांगल्या गोष्टीचा अभिमान उत्पन्न होत नाही किंवा थोड्या वेळासाठी जरी अहंभाव उत्पन्न झाला तरी तो आपल्याही नकळत नाहीसा होतो. भगवंताचं अधिष्ठान ठेवून केलेल्या चांगल्या कर्माची आठवण कालांतराने मनाच्या जाणीवेतून नाहीशी होते. ती सद्गुरूंची योजनाच असते. सद्गुरू आणि परमेश्वरीय शक्ती आपल्याकडून हे घडवून घेत आहेत याची पूर्ण जाणीव त्यावेळी जागृत असते. त्यामुळे आपण एखाद्याशी नीतीने वागून उद्या तीच व्यक्ती आपल्याशी योग्य वागली नाही तरी त्या व्यक्तीविषयी फारसा द्वेष मनात उत्पन्न होत नाही, कारण आपण आपलं सत्कर्म करून ते परमेश्वराला आणि सद्गुरूंना वाहिलेलं असतं. त्यामुळे कर्तेपणाची भावना निघून गेलेली असते. बऱ्याचदा लोकांनी आपल्याला नावं ठेवू नयेत म्हणून सुद्धा आपण नीतीने वागण्याचा प्रयत्न करतो. प्रसंगी तसं वागल्याचं दाखवतो.
जर त्याला भगवंताचं अधिष्ठान नसेल तर भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय असलेली अशी वरवरची नीतिमत्ता परमार्थात फारशी उपयोगी पडत नाही. कारण अंतरंग शुद्ध नसेल तर वरून कितीही नीतीने वागलं तरी खरं काय आहे हे आपल्याला स्वतःला आणि आपल्या सद्गुरूंना आणि परमेश्वराला चांगलंच ठाऊक असतं. म्हणून श्री महाराज म्हणतात, भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी समजावी. श्री महाराज म्हणतात की परमार्थात नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. जो शुद्ध मनाने परमेश्वराचं चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तयार असतो. श्री महाराजांनी नीतिधर्माचं आचरण ठेवण्याला सर्वाधिक महत्त्व दिलेलं आहे. श्री महाराजांनी परस्त्री, परद्रव्य आणि परनिंदा या तीन गोष्टींच्या बाबतीत फार सावधानता बाळगायला सांगितलेली आहे. श्री महाराज सांगतात की परस्त्री माते समान मानावी, परद्रव्याची अभिलाषा बाळगू नये आणि परनिंदेला विष्ठा समजून त्याचा त्याग करावा. आपल्या आईविषयी ज्या पवित्र भावना मनामध्ये असतात त्या भावनेने प्रत्येक स्त्री वर्गाशी बोलावं आणि तसंच वागावं. वागताना आणि बोलताना आपला तोल जाणार नाही अशा बेतानच वागावं आणि बोलावं. अति अगळपगळ बोलू नये. स्त्रीवर्गाशी बोलण्याचा विषय आध्यात्मिक आणि सद्गुरूंविषयीचाच असावा. त्यांच्या वैयक्तिक बाबतीत ढवळाढवळ करू नये. परद्रव्याविषयी पूर्णपणे उदासीन असावं. कोणाचाही पैसा आपण घेऊ नये. एखाद्या वेळी प्रारब्धाने परद्रव्याची प्राप्ती झाली तरी ते शक्यतो स्वीकारू नये किंवा ते स्वीकारण्याशिवाय गत्यंतर नसेल तर असं द्रव्य सत्कर्मासाठी वापरावं किंवा जिथे परमेश्वरीय शक्तीची उपासना चालते किंवा सद्गुरूंची सत्ता चालते अशा ठिकाणी अन्नदानासाठी किंवा इतर काही साधन सुविधेसाठी दान करावं. म्हणजे आपल्या मागे त्या द्रव्याचा प्रारब्ध योग चिकटत नाही. कारण अयोग्य मार्गाने जर ते द्रव्य कमावलं गेलं असेल तर त्याचे सर्व गुणधर्म त्या द्रव्याला चिकटलेले असल्याकारणाने असं द्रव्य आपल्याला लाभत नाही. अशा परद्रव्यातला काही भाग जरी दान केला तरी उरलेलं द्रव्य काही शुचिर्भूत होत नाही, ते तितकंच त्याज्य असतं. म्हणून परद्रव्य मिळावं अशी इच्छाच ठेवू नये. परनिंदेला विष्ठा समजून त्याचा त्याग करावा असं श्री महाराजांचं सांगणं आहे. आपल्याला असा अनुभव येतो की आपल्याकडून आपल्याही नकळत अगदी सहजतेनं दुसऱ्याची निंदा केली जाते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी नकारात्मक भावना निर्माण होतात. काही वेळेला ती व्यक्ती आपल्यासमोर नसताना आपल्याकडून दुसऱ्या व्यक्तीच्या समोर त्या व्यक्तीविषयी निंदा केली जाते. अशा वेळी कर्णोपकरणी त्या व्यक्तीपर्यंत आपण काय बोललो आहोत ते जाऊन पोहोचतं आणि मग त्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी नकारात्मक भावना निर्माण होतात. म्हणून कोणाचीही निंदा करू नये. जर आपल्यासमोर एखाद्याची निंदा होत असेल तर त्या चर्चेत आपण सहभागी होऊ नये. जर कधी आपल्या बाबतीत एखाद्याविषयी काही बोलण्याचा प्रसंग निर्माण झाला तर परमेश्वराची आणि सद्गुरूची इच्छा प्रमाण मानून त्या विषयाचं रूपांतर परनिंदेत होणार नाही याची दक्षता घ्यावी.
परनिंदेने आपलं मन कलुषित होतं आणि श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मन अशुद्ध बनलं की परमार्थ अवघड बनतो. आपल्या कोणत्याही वर्तनामुळे आपल्या सद्गुरूंना कमीपणा येईल असं वागू नये. श्री महाराजांनी उपदेश केल्याप्रमाणे परस्त्री मातेसमान मानावी, परद्रव्याची अभिलाषा करू नये आणि परनिंदा विष्ठेसमान मानून त्याचा त्याग करावा, कारण या तीन गोष्टींवर परमार्थाची इमारत उभी राहते असं श्री महाराजांचं सांगणं आहे. एकवीस. परमार्थ म्हणजे बावळटपणा कसा असेल? श्री महाराज सांगतात, अनेक बुद्धिमान विद्वान लोकांना जिथे आपल्या बाजूला वळवायचं असतं तिथे बावळटपणाला वावच नाही. बावीस. मनुष्य जन्म हा परमार्थाकरताच आहे. श्री महाराज सांगतात, जगात तीन गोष्टी दुर्मिळ आहेत, मनुष्यजन्म, संत समागम आणि मुमुक्षुत्व. मनुष्यजन्म हा परमार्थाकरताच आहे, विषयभोगासाठी नव्हे. परमार्थाची तळमळ लागली पाहिजे. तळमळ उत्पन्न झाल्यावर, मन शुद्ध झाल्यावर राम भेटेलच. आकाश हे जसं सर्वांना सारखं आहे त्याप्रमाणे मानव जन्माचं ध्येय हे सर्वांना सारखंच आणि एकच आहे. कोणत्याही जातीतला, धर्मातला किंवा देशातला मनुष्य असो, तो भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणजे परमार्थासाठीच जन्माला आला आहे. तेवीस. परमार्थ हा मुख्यतः अनुभवाचा आहे. श्री महाराज सांगतात, पंढरपूरला जायचं असेल तर वाट चालू लागलं पाहिजे, मग वाटेत कोणीतरी वाट दाखवणारा भेटतोच. आम्ही परमार्थ मार्गावर प्रत्यक्ष चालूच लागत नाही, मग वाटाड्या कसा भेटणार? परमार्थ मार्गावर गुरु खास भेटेलच, म्हणून रामाचं अखंड स्मरण ठेवून परमार्थाला लागूया. चोवीस. सर्वाभूती भगवतभाव ठेवावा हेच परमार्थाचं खरं सार आहे. श्री महाराज सांगतात, माझ्यामध्ये भगवंत आहे हे मी ओळखलं म्हणजे इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल. माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येतं. सर्व चेतना त्याच्याकडून मिळते हे एक, आणि दुसरं म्हणजे देह ठेवला असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणीतरी दुसरा असला पाहिजे. म्हणजे देह हा मी नव्हे, जागृती, स्वप्न, सुषुप्ती यांचा साक्षी कोणीतरी आहे हे खास. मी कोण हे जाणायला साक्षी रूपाने वागावं. भगवंत माझ्यात आहे ही जाणीव उत्पन्न करून घ्यावी. पंचवीस. कर्म करताना नाम घेऊन समाधानात राहणं हाच खरा परमार्थ. श्री महाराज सांगतात, गंगेचा किंवा इतर कोणत्याही नद्यांचा उगम जर आपण पाहिला तर एक एक थेंब स्वच्छ पाणी तेथून खाली पडत असलेलं आपल्याला दिसेल. पूर्वपुण्याईमुळे आयुष्यात परमार्थाचा उगमही असाच लहान पण अगदी स्वच्छ असतो. पुढे त्या स्वच्छ झऱ्याचं नदीत रूपांतर होतं आणि अनेक ठिकाणाहून वाहत आल्यामुळे तिचं पाणीही काहीसं गढूळ बनतं.
तसंच आपलं जीवनही व्यवहारातल्या बऱ्या वाईट गोष्टींच्या सान्निध्यामुळे पुढे गढूळ बनत जातं. परंतु ज्याप्रमाणे पाण्याला तुरटी लावली म्हणजे पाणी स्वच्छ होऊन सर्व गाळ तळाशी राहतो, त्याप्रमाणे कोणतंही काम करताना नाम घेतलं तर त्या कर्माचे गुणदोष तळाशी बसून वर निर्मळ जीवनाचा प्रत्यय येतो. नामाशिवाय परमार्थच नाही. कर्म करताना नाम घेऊन समाधानात राहणं हाच खरा परमार्थ आहे. सव्वीस. परमार्थाची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी सुखात असताना होत नाही. श्री महाराज सांगतात, प्रपंचातली अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक आहे. सत्तावीस. परमार्थ आणि व्यवहार यांची उत्तम सांगड घालावी. परमार्थाबद्दल नसत्या शंका घेऊ नयेत. श्री महाराज सांगतात, खरोखर परमार्थ हा अनुमानाचा नाही. आपण नुसतं बोलतो, कृती काहीच करत नाही, म्हणून तो आपल्या आवाक्याबाहेर आहे असं आपल्याला वाटतं. परमार्थ न करायला सबबी पुष्कळ सांगता येतात. व्यवहारात सबबी सांगण्याची आम्हाला फार सवय लागली आहे. प्रयागला मुलगी आजारी पडली तर मनुष्य लगेच तिकडे जातो आणि काशीत जायचं तर योग येत नाही असं म्हणतो. आज्ञेला सबब सांगणं हे मोठं पाप आहे. प्रापंचिक अडचणीतून जर आपण मार्ग काढतो तर मग परमार्थातल्या अडचणींना का भ्यावं? आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.